नमस्कार मित्रांनो, मी प्रोफेसर डॉक्टर Dinesh Gupta, कल्याण येथे रहिवासी आणि आपले आदरणीय पंतप्रधान साहेब श्री नरेंद्र मोदी साहेब यांचं 75व्या वाढदिवस निमित्त मी हे ड्रॉइंग काढलेलं आहे. आणि या ड्रॉइंगची खासियत आहे की या ड्रॉइंगमध्ये मी पूर्ण सिंदूर याचा वापर केलेला आहे. ऑपरेशन सिंदूर याच वर्षात आपण ऑपरेशन हे क्रांती झाली, याच वर्षात आपण ते युद्ध आपण लढलो भारतनी. आणि त्या युद्धामध्ये त्या ऑपरेशनचं नाव होता ऑपरेशन सिंदूर. आणि माझ्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे सिंदूर आहे. हे जे सिंदूर आहे हे जनरली UPमध्ये वापरला जातात. हे जे आधुनिक सिंदूर आहे, म्हणजे याचा जे लिक्विड फॉर्ममध्ये आहे हे सिंदूर. त्यानंतर तुम्ही हे भगवा रंगाचा सिंदूर आहे, हे जनरली जे बिहार साईडला ते लोक वापरतात. आणि हे जे सिंदूर आहे हे आपल्या आम्ही हरिद्वारला गेलो होतो आता आणि हरिद्वारवरून हे आम्ही सिंदूर आणलं होतं. त्याचबरोबर अजून पण काही सिंदूर माझ्याकडे आहे, ते रेड कलरमध्ये ओला सिंदूर म्हणतात त्याला. आणि हे जे सिंदूर आहे याला स्पेशल म्हणजे हे जे आपले लग्नामध्ये जे सिंदूरचा वापर केला जातो, हे पूर्ण कलरमध्ये हे जे आपण पूर्ण मोदी साहेबांचं जे चित्र बघताय या पूर्ण चित्रामध्ये मी प्रोफेसर डॉक्टर Dinesh Gupta या सिंदूरचा वापर करून सिंदूर प्रत्येक याच्यामध्ये तुम्हाला सिंदूर दिसणार आहे किंवा हे कलर पण सिंदूरचा आहे, हे कलर मिक्स आहे. हे जे तुम्ही चेहरा बघताय प्रत्येक जे चित्र आहे ते सिंदूर यांनी काढलेलं आहे. तर ही माझ्याकडून सदिच्छा मी आपले पंतप्रधान साहेब नरेंद्र मोदी यांना मी या चित्राच्या माध्यमातून देत आहे आणि त्यांना वाढदिवसाची खूप खूप शुभेच्छा. आज 17 सप्टेंबर 2025 या रोजी मी हे चित्र काढलेलं आहे.